बायबल आपली अनुक्रमणिका आहे. माझ्या घरात मी वचन बोलणार आहे
आजपासून माझ्या घरात मी वचन बोलणार आहे आणि अंधाराला पळवणार आहे, कारण अंधार तेव्हाच पळतो.
आणि अंधाराला पळवणार आहे, कारण अंधार तेव्हाच पळतो. जसं देवाने बोलला आणि अंधार निघून गेला, तसं मी वचन बोलणार आणि बोलतच जाणार आणि विश्वास ठेवतच जाणार.
जसं देवाने बोलला आणि अंधार निघून गेला, तसं मी वचन बोलणार आणि बोलतच जाणार आणि विश्वास ठेवतच जाणार.
आणि मला माहित आहे आकाश आणि पृथ्वी नाही तसं होईल, पण देवाचं वचन नाही तसं होणार.
आणि मला माहित आहे आकाश आणि पृथ्वी नाही तसं होईल. या
ज्या ज्या वेळेला तुम्हाला डिप्रेशन येणार, निराशा येणार, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, अन्य भाषेत बोलायचं. काय बोलायचं माहितीये? मला ख्रिस्ताचं मन मिळालेलं आहे आणि ख्रिस्ताचं मन माझ्यामध्ये ऍक्टिव्ह म्हणजे कार्यरत आहे आणि मी या डिप्रेशनकडे बघत नाही, मी देवाच्या केव्हाच मागे जाणार नाही, कारण वचन माझ्या बरोबर आहे.
मी केव्हाच मागे जाणार नाही, कारण वचन माझ्या बरोबर आहे.
जे मला बोलत आहे, देव म्हणतो तू अशक्तता सबळ केला जाशील. यस, तू जीवनामध्ये वर येणार आहे. यस, तुझं भविष्य घडवणार आहे. मी गौरवाचे दिवस बघणार आहे, कारण देव सर्वदा मला ख्रिस्तामध्ये त्याच्या विजयात नेतो आणि माझ्याकडून त्याच्या विषयात ज्ञानाचा सुगंध सर्वत्र प्रगट करतो.